आदेश दिले काय नोंदीच्या अडचणी आहेत प्रमाणपत्र देण्यास सूचना केलेल्या सोडवा तुमच्या शिष्टमंडळाला त्या ठिकाणी आमंत्रण होतं पण तुम्ही दिस शिष्टमंडळ आलं नाही आमचं म्हणणं ना काय होतं माननीय शिंदे साहेबाच्या समितीकडे आमचं मार्ग आमचं मागणं राज्य सरकारकडे उत्तरित असावं त्याच्यामुळे आमच्या शिंदे समितीवर नाराज नाही शिंदे समितीला आमचं काही म्हणणं पण नाही रुसवा पण नाहीये आहे काही शिंदे समिती कशासाठी गटित केली सरकारनं त्यांनी रेकॉर्ड शोधावेत त्या रेकॉर्ड मधून नोंदी देण्यात यावं ज्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांना व्हॅलिडिटी देण्यात त्यांनी जे काय काम केलंय त्याचा अहवाल सरकारला साधा तर तिने अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल सरकारकडे दिला आता आमचं काम शिंदे समिती शिकलं नाही आमचं काम आता सरकार मराठा आणि कुणबी एक हा जे आर तुम्ही आता काढू शकता कारण तुम्हाला आधार आहे शिंदे समितीने दिलेला अठ्ठावन्न लाख रुपये अहवाल राहिला दुसरा विषय शिंदे समितीनं तातडीनं हैदराबादच्या गॅजेट केअरचा अहवाल देणं गरजेचं अकरा महिने झाले शिंदे समितीचा अभ्यास करते आणि सातारा संस्थांचा आणि बॉम्बे शिंदे सरकारला सरकार जर म्हणलं एक गॅजेट अहवाल देते आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला आवाज देवेंद्र फडणवीस साहेब देऊ देत नाही आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या जातो शिंदे समितीचं केलं आम्ही शिंदे समितीने चांगलं काम केलंय नोंदी करणार आम्ही का जाऊ आमचं काही म्हणणं ग्रहाणच नाही त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी इतिहास असतं ठीक काही कोण देत नाही संजय शिरसाट साहेबांचा मंत्रालयातले अधिकार हे देत नाही परत त्या नोंदी सापडल्या कुंडी प्रमाणपत्र कोण देत नाही महसूल विभागाचे बावनकुळे साहेबांच मला वाटतं मंत्रालय येते ते देत नाहीयेत मग जाणून बुजून चाले समिती तर नोंदी शोधती शोधत नसले तर त्यांनी शोधावं एवढं सांगायसाठी जावं का जर त्या शिंदे समितीला सरकारनं मुदतवाढ दिली राव ऑफिसच नाही पुढं काम नाही समितीने किती एखाद्या जातीच्या गरीबांच्या लेकराला येड्यात काढावं हे ये पण कळायला पाहिजे तुम्हाला वाटतं का देवेंद्र फडणवीस मराठी येडी त्यांना काही कळत नाही तुम्ही समितीला मुदतवाढ दिली हो पण तुम्ही अहवाल घेतला नाही याजिटीएरचा तिन्ही पा नाही घेतला का नाही घेतला याचा अर्थ तुम्हाला आरक्षण मराठ्यांना द्यायचं वाचून झालं ना कदरले ते ज्या वेळेस त्याच्या कारदेड साहेबच होते आधी त्यावेळेसच समितीचं वाचून झालं होतं त्याच वेळेस झालं होत आता पुन्हा पुन्हा काय व्हायचं का त्यात वाचायला काय नोंदी आहेत त्या लागू करायच्या किती कल्याण करायची सोपी गोष्ट कडून साहेबांकडे शासकीय नोंदी आहेत दस्ताऐवजी नाही म्हणायचं काम नाही कोणाचं नाही अडू शकत ते द्यायचं नाही मानल्या याला अडमोटी भूमिका म्हणजे आणि शिंदे समितीकडे आम्ही जाऊन काय म्हणाव त्यांना म्हणा मागण्या मान्य करा आमचं त्यांच्या हातात सरकारच्या हातात घेते आमचं भांडण आणि मागणे सरकारची कार्यशैलीवर तुम्ही समाधानी आहात मात्र त्यांना काम करू दिलं जात नाही असं समिती समितीतून जर काही आडमोट्यापणाची भूमिका सरकारनं केली नसती असं जर आपण म्हणायचं असलं तर आतापर्यंत त्यांनी अहवाल घ्यायला पाहिजे होता ज्या सरकारी नोंद आहेत त्याचा तरी एक भाग झाला या जीटीआरचा तो त्यांनी अहवाल स्वीकारून घ्यायला पाहिजे होता सरकार म्हणजे आम्हाला वाटलं असतं सरकार आडून त्या भूमिकेत नाही शिंदे समितीला काम करू देतो दुसरं जो तुम्ही अहवालात स्वीकारला अहवाल तो स्वीकारल्या मराठा आणि कुणबी एक काढायला पाहिजे का नाही काढला तुम्ही केसेस का नाही मागे घेतल्या किती लाखो परवा कोट्याचे केसेस केल्या घेऊ म्हणले की नाही तुम्ही बलिदान गेलेले कुटुंबांचे पैसे रोकल्यार त्यांच्या नोकऱ्या रोखल्या इतका द्वेष मराठ्यांविषयी मुख्यमंत्र्याला असावा इतका दिवस शिंदे समिती आत्ता पळती कधी झाली कधी मला वाटतं दोन किंवा तीन जुलैला आता त्यांना सामान्य आता कस काय शिंदे समिती समजनगर आली आम्ही नाही घास्ट आम्हाला आताच कस काय आली इतक्या दिवसात कमी आली काय नादी लावायचं आम्हाला फडणवीस साहेब आम्ही नादी लागत नाही तुम्हाला वाटत असेल चर्चा करा मग शिंदे समिती समजून सांगितलं मागण्या तुम जाऊ आणि खापर शिंदे जाहीरपणानं छत्रपती संभाजीनगर मधून सांगतो तुम्ही शहाने असाल आमच्या हक्काचा दस्तऐवज गॅजेटेरियन त्यांचा अहवाल घ्या आणि लागू करून टाका लोक तुमचे पाठ थोपटतील आणखीन संधी गेलेली नाही मी एकदा जर सत्तावीसला अंतरवाली सोडली मी मुंबईत येत असतो आणि कोण अडीत आहे तेही लोकशाही मार्गाने बघत असतो आणि मराठ्यांना यावेळेस शस्त्र उपसाव लागतंय लोकशाहीचं पर्याय नाही शस्त्र उपसावच लागतय जे लोकशाहीचं आहे ते उत्साव लागतंय आणि मुंबईत यावं लागतंय कोण आलं ते बघतो लोकनायक न्यूज